घेतला असेल तर मला सांगा. तसं करणे काही नाही, फक्त नुसतं गप्पा. बरं, त्याला चपरा काय नाही. संत गोरोबा काकाच्या डोक्यावरचे पत्रे 40 वर्ष आपण मंत्री असताना काढू शकलो नाही, त्याच्यावर बोलायचं नाही काय, पण पीपीटी आता तिथं काय दिवा लावलाय ती बघून इथं दिवा लावायला लागले तुळजाभवानीच्या मंदिरात, तिथं बी पीपीटीच आहे. उगाच मी म्हणायचं आता धाराशिवचं मी झालो का नाही तुम्हाला सिंगापूरच करून दाखवतो. अरे कळलंच काय, करणं शून्य, करतो तो शून्य, नुसतं गप्पा आणि नुसती पीपीटी, नुसते स्वप्न. बरं, त्या स्वप्नाला हाणलेली चपरा काय, आता तरी जागं व्हावं. मला हिनवलं गेलं निवडणुकीत, ही काय काम आहे खासदाराचं. अरे तुम्ही काय दिवा लावला 40 वर्ष बघितलंय की लोकांनी, आमचंही 5 वर्षाचं काम बघितलं लोकांनी, लोकांना पटलं म्हणून 3,30,000 इतकं मताधिक्य दिलं, ती बी मान्य नाही. तिथे बी वेगवेगळ्या पद्धतीनं चालू आहे. कशाच्या बी तक्रारी, त्या पोलीस कर्मचाऱ्यावर तक्रार, आमच्या बरोबर असणारे बॉडीगार्डवर, काय त्या विचारण केलं यांचं. आता उमेदवार म्हणून मला जाता येते. बरं, मी त्यांना म्हणलं की त्या बॉडीगार्डला एसपीचा आदेश आहे की ह्यांच्या संरक्षणासाठी तुम्ही ह्यांच्या सोबत राहायचं. मग आम्ही मतदान केंद्रात जात असताना, आम्ही मतदान केंद्रात मी उमेदवार म्हणून गेलो, ती माझ्या सोबत होतं. त्याला जर मतदान केंद्रावर कुणी अडवलं असतं तर ती कशाला आलं असतं मध्ये? मतमोजणी केंद्रावर त्याला अडवलं असतं तर ती मध्ये आलं असतं का? मग दोष कुणाचा आहे, येणाऱ्याचा आहे का अडवणाऱ्याचा आहे? ती तिची ऑर्डर फॉलो करायला लागली. त्याला काय आदेश आहे एसपीचा, तिचे काय दोष आहे त्याच्यावर गुन्हे नोंद करा. काय त्या बिचाऱ्यांचा दोष आहे? तुमच्या मतमोजणी केंद्रावर जा, तिथं पोलीस बंदोबस्त होता का नव्हता? बरं, तुम्ही पत्रकार बांधव होता सगळेजण, तुम्हाला आयडी बघून मध्ये जाऊ दिलं कसं, बिगर आयडीच जाऊ दिलं मध्ये? मग ह्यानी येत असताना ह्यांना अडवायचं ना, ह्यांना अडवल्याच्या नंतर जर तिथं कुणी आरेरावी करून मुद्दामून जर कोण घुसला असेल तर बिनधास्त गुन्हे दाखल करा. आम्ही घुसवलो असेल तर आमच्यावर करा, ती घुसली असेल त्यांच्यावर करा. अरे मग तुम्ही कुणीच अडवलं नाही, ते गेले मध्ये, त्याचा काय दोष आहे त्यांच्या? मला वाटतं ह्या पद्धतीचं राजकारण कृपा करून करू नये. कायम माझं म्हणणं आहे की आपल्याच्यानं काही चांगलं करता येतंय का बघावं, कुणाचं चांगलं होतंय का बघावं. विनाकारण प्रत्येकाचंच वाईट करायचं आणि खास करून विरोधकाचंच वाईट करायला पेटवायचं, सगळं पेटवून टाकायचं सगळं आणि पुन्हा इजवायला जायचं. ही बंद करा पद्धत. मला वाटतं हा मुद्दा होता. आणि या सगळ्या ह्याच्यातनं मला आपल्याला एवढंच सांगायचंय की स्वतःच्या पैशाच्या आर्थिक ताकदीवर, दहशतीवर राजकारण करायचे दिवस संपलेत. तुम्हाला आता कामच करावं लागल. 4-5 कारखाने काढायचे, आपल्या संस्था बघायच्या, ट्रस्ट हडप करायची, तिचा कारभार बघत बघत जमलं तर मग राजकारण करायचं. संपले दिवस ते आता. आता तुम्हाला 24 तास लोकांसाठी द्यावे लागतील. तुम्ही द्या लोकांना 24 तास, लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील. आणि तुम्ही लोकांना त्या पद्धतीनं जर जुन्या धर्तीवर जर कोण राजकारण करायचा प्रयत्न केला तर लोक जागा दाखवतील त्याची, आणि लोकांनी जागा दाखवल्याच्या नंतर ती बी मान्य नाही पुन्हा.
सगळंच बघितलंय ना आपण. नरेंद्र मोदीच्या सभेला आलेल्या माणसाला किती पैसे देऊन आणलं होतं त्यांनी सांगितलंय ना. अजून काय पाहिजे? त्यामुळं माझं इतकंच म्हणणं आहे की निवडणूक आहे, लोकमत आहे, लोकांच्या मतामध्ये लोकांनी जे दिलेला निर्णय आहे त्याला मान्य करायला शिका. आणि माझं आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातलं जनतेला आव्हान आहे की अशा पद्धतीनं पैशाच्या ताकदीवर, दहशतीवर कोण राजकारण करायचा प्रयत्न करत असेल, कोण सत्ता मिळवायचा प्रयत्न करत असेल, तर जनतेनंच अशा मंडळीला आता घरी बसवणं गरजेचं आहे. आणि निश्चित जनता बसवल्याशिवाय राहणार नाही.
कामापैकी आजच्या घडीला शहरात फक्त 43 कामं पूर्ण आहेत आणि त्यापैकी हाईट सांगतो मी तुम्हाला, 108 पैकी फक्त वर्क ऑर्डर 91 कामात झालेत आणि पूर्ण 23 आहेत. म्हणजे बाकीच्या सुद्धा ह्यांनी कार्यकर्त्या म्हणून शिफारशी घेतल्यात, त्या कार्यकर्त्याला स्वतः कामं दिली नाही त्यांनी, म्हणजे ह्यांचा एवढा निर्णय झालाय. म्हणजे जाणीवपूर्वक शहरातली कामं होऊ नये आणि त्याचा रोष म्हणजे त्याचा रोष कसा आमच्यावर येईल ही काळजी किंवा हे काम ह्या सत्ताधाऱ्याकडनं केलं जातं. आणि मला काय म्हणायचंय, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला घेतलेल्या त्यांच्या नावाने घेतलेली शिफारस तर द्या, त्यांना तर काम करू द्या. म्हणजे वर्क ऑर्डर सुद्धा झालेला नाही, मग तुम्ही यंत्रणा बदलाचा का अट्टास केला, कार्यकर्त्याला काम द्यायचा अट्टास का केला, बरं दिल्यानंतर काम मग पूर्ण होऊ नये ह्याची काळजी का घेता तुम्ही? पण जनतेला, धाराशिव शहरातल्या जनतेला वेठीस धरायचं काम तुम्ही का करता ह्याचं उत्तर तुम्ही धाराशिव शहरातल्या जनतेला दिलं पाहिजे. म्हणजे जाणीवपूर्वक त्यांना त्यांची गैरसोय व्हावी. आता बघतोय आपण पावला पावलावर चिखल आहे, सगळ्या अडचणी आहेत, ह्याची जर खबरदारी ह्या सत्ताधाऱ्याकडनं घेतली गेली जाते आणि त्याचा रोष कसा आमच्यावर येईल, मग आमच्यावर ओरडायचं, ही वस्तू ती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामुळं ही जरी कामं पूर्ण झाली तर निश्चितच धाराशिवच्या शहरातल्या जनतेला खूप मोठा दिलासा मिळू शकतो. आता जिजामाता बाकीचं नगरोत्थानमधून मागच्या वर्षभरापासून आपण बघतोय की आम्ही एवढे एवढे शेकडो कोटी मंजूर केले म्हणून डिजिटल लावले जातात वेगवेगळ्या प्रकारचे, पण त्याची निविदा प्रक्रिया सुद्धा अंतिम का झाली नाही ह्याचं सुद्धा उत्तर सत्ताधाऱ्यांनी देणं गरजेचं आहे. ही कामं कधी सुरू होणार का फक्त डिजिटल लावायचं, श्रेय घ्यायचं आणि लोकांना चिखलातून जायची पाळी आणायची, ह्याचं सर्व उत्तर सत्ताधाऱ्यांनी देणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
एक फक्त मुद्दा राहिलाय माझा, प्रसादच्या बाबतीत राणा पाटील आमदार झाल्यापासून सांगते प्रसाद प्रसाद योजना प्रसाद, काय रुपये आलाय का त्या प्रसादचा?
नाही, आपलं सरकार प्रस्ताव पाठवत नाही.
हा हा आपलं आमचं सरकार महाविकास आघाडीत होतं त्यावेळेस म्हणायचे प्रस्ताव पाठवत नाही, आता त्यांचं बी 2.5 वर्ष होतं, काय झालं नेमकं विचारा तरी. ही लोकांना जी सांगते ती गप्पा हाणते ती.
काहीच नाही त्याचं, कुठंच रुपया नाही अजून. आता 5 वर्ष संपत आली ती. मला काय म्हणायचंय, माझा स्वभाव कसा आहे, जे काम होऊ शकतंय त्याच कामाच्या बाबतीत आपण बोललं पाहिजे. जे होऊ शकत नाही त्याचं फुकटचं श्रेय घ्यायचं कधी माझीच मानसिकता नसते. जे केलंय ते प्रामाणिकपणे केलं. त्या प्रसादबद्दल नुसतं बोलते. तर माझ्या लोकसभेच्या निवडणुकीतली काढा तुमची भाषणं, काय केलं काय केलं. अरे तुम्ही सांगत होता ना 2.5 वर्ष आमचं सरकार होतं म्हणून प्रस्ताव पाठवत नाही. तुमचं 2.5 वर्ष होतं, काय झालं मग? का तुम्हाला बी दिले नाहीत पैसे मोदींनी?
अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या बाबतीत सुद्धा पहिल्यांदा प्रस्ताव हा त्या विभागानं नाकारला होता. त्यानंतर इथल्या समाज बांधवांनी आंदोलन केली, गुन्हे दाखल झाले, उपोषणं केली. त्यानंतर आपण त्यांना विनंती केली सरकारला की ज्या पद्धतीनं स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या स्मारकाकडे गेला, मी खासदार साहेब वेळोवेळी त्या मंत्र्याकडे, संबंधित मंत्र्याकडे पाठपुरावा करून जागा द्यायला काय अडचण होती, त्यांनी 2.5 कोटी रुपये जागेची मागितली. त्यामुळं त्या स्मारकाला काही लाख मंजूर, 96 लाख काहीतरी असं मंजूर आहे. आणि जागेला शाळा शिफ्ट करायची म्हणून जागेला मागितली आणि 2.5 कोटी, आणि परत शाळा बांधकाम करायची म्हणून 7-8 कोटी मागितली. हा प्रस्ताव सुद्धा मी वेळोवेळी पाठपुरावा करतो, विधानसभेत सुद्धा आवाज उठवलाय, फक्त मुख्यमंत्र्याच्या सहीसाठी राहिलेला. मग 2016 घोषणा झाली, आज 24 आहे. मग तुम्ही जागेचं आधी आडवा पाय घातला. जागेच्या बाबतीत जर त्यावेळेस तुम्ही बाजार समितीत जागा खरं तर विनामूल्य द्यायला पाहिजे होती. बाजार समितीत जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या ठिकाणी होते, पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. आणि जर तिथं तुम्ही बाजार मूल्याने कुठेही तुम्ही बाजार मूल्य म्हणजे कुठेही व्यापार करायचा किंवा पैसे कमवायचे, चांगल्या कामाला जर गोष्ट चालली असेल तुम्ही रेडी रेकनर द्यायच्या लांब तुम्ही मोफत द्यायला पाहिजे होती. तुम्ही बाजार मूल्याने पैसे मागितले म्हणून ते समाज कल्याण विभागाकडे आता परत प्रस्ताव मुख्यमंत्र्याकडे सहीला आहे. ते सुद्धा आता आपल्या माध्यमातून मला एवढंच सांगायचंय की तुम्ही वेळ लावू नका. म्हणजे आज 8 वर्ष झाली तरी तुम्हाला अजून म्हणजे झालेलं नाही का ते समाधान आपलं, किती अडथळा आणायचा. त्यामुळे अडथळे आणण्यापेक्षा चांगल्या कामाला तुमची शक्ती वापरा आणि ते काम करून घ्या. आता जे आणलेलं आहे गतिमान सरकार म्हणून यांची स्वतःच्या जाहिरातबाजी करतात ही लोक, वेगवान निर्णय. आपल्या मुख्यमंत्री कार्यालयात आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या बाबतीत जी फाईल आहे ती किती महिन्यापासून प्रलंबित आहे, त्याच्यावर सही का झाली नाही किंवा तो त्याचा शासन निर्णय कधी निघणार, ह्याचं पण उत्तर सरकारने देणं गरजेचं असं मला वाटतं.
धाराशिव शहरामध्ये धाराशिव नगरपालिकेच्या बाबतीमध्ये बोलायचं असल्यास खरं तर अख्खा दिवस पुरायचा नाही, परंतु काही मुख्य मुद्दे आज मी तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडू इच्छितो. पाणी पुरवठा असेल, रस्त्यावरच्या लाईट असतील, लाईट बिल असेल, स्वच्छता असतील आणि आत्ताच खासदार साहेबांनी आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे रस्त्याची काम असतील. खरं तर या सगळ्या बाबीमध्ये चर्चा होणं गरजेचं आहे, काही खुलासे होणं गरजेचं आहे.
सध्या शहरातल्या लाईटी आपण पाहतो, आपल्या काळामध्ये आपण 7,000 लाईटी शहरामध्ये बसवल्या होत्या. परत 3,000 लाईटी लागतील म्हणून आपण EESL बरोबर त्यावेळेस करारनामा केला होता आणि आता त्या कंपनीला पैसे द्यायला आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून ह्या सगळ्या लाईटी त्या कंपनीनं काम बंद केल्यामुळं आपल्या शहरातल्या बंद दिसतात. परंतु या सगळ्या अडचणीच्या अनुषंगानं त्याच्या मुळामध्ये जायला हे सरकार तयार नाही किंवा ह्या अडचणी सोडवण्यासाठी या सरकारची धोरणं, केंद्र सरकार असेल किंवा राज्य शासन असेल, या सरकारची धोरणं कशी आड येत आहेत हे निश्चितपणे सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतंय. ज्यावेळेस EESL या कंपनीनं केंद्र सरकारच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राच्या नगरपालिकेमध्ये लाईट लावण्याच्या संदर्भामध्ये धोरण निश्चित केलं, त्यावेळेस आपली धाराशिव नगरपालिका ही या EESL कंपनीच्या बरोबर सगळ्यात पहिला MOU करणारी महाराष्ट्रातली पहिली नगरपालिका होती आणि त्यांच्याबरोबर आपला MOU sign झाल्याच्या नंतर जवळपास कित्येक महिन्यांनी महाराष्ट्र शासनानं त्या कंपनीच्या बरोबर MOU sign केला आणि सबंध महाराष्ट्रामध्ये ही योजना त्या ठिकाणी लागू केली. आता वित्त आयोगाचे पैसे आपल्याला कमी येत आहेत आणि ते वित्त आयोगाचे पैसे आपल्याकडं शिल्लक नसल्यामुळे त्या कंपनीला आपण पैसे देऊ शकत नाहीत अशा प्रकारचं धोरण प्रशासनामार्फत आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं जातं किंवा कारण सांगितलं जातं. परंतु यातली वस्तुस्थिती अशी आहे की नेमकं वित्त आयोगाचे पैसे आपल्याला कमी का येतात ह्याच्या खोलामध्ये जाणं गरजेचं आहे आणि ते कमी येण्याचं कारण म्हणजे केंद्र आणि राज्य शासनाचं त्या ठिकाणी वित्त आयोगाच्या बाबतीतलं असलेलं धोरण आहे. आपण पाहिलं तर 14वा वित्त आयोग ज्यावेळेस नगरपालिकेला आपल्या येत होता त्यावेळेस सरासरी 14वा वित्त आयोगाच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक वर्षाला कमीत कमी 16 कोटी रुपये त्या ठिकाणी येत होते आणि 15वा वित्त आयोगाच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर केवळ 6 कोटी रुपये त्या ठिकाणी यायला लागले. आणि हे पैसे आपल्याला कमी येण्याचं कारण म्हणजे ज्यावेळेस 14वा वित्त आयोग लागू होता त्यावेळेस मिलिनियर सिटी ज्याला आपण म्हणतो, म्हणजे जे शहरं 10 लाखाच्या पुढं या शहरांची लोकसंख्या आहे ते शहरं या वित्त आयोगामध्ये समाविष्ट नव्हते. नंतर 15व्या वित्त आयोगामध्ये ज्यावेळेस अंमलबजावणी ह्याची झाली त्यावेळेस ही शहरं त्यामध्ये समाविष्ट करण्यात आली आणि याचा परिणाम असा झाला की वित्त आयोग जो काही डिवाइड होऊन सगळ्या नगरपालिकांना येतो त्यामध्ये या मोठ्या शहरांची लोकसंख्या पाहता, त्या मोठ्या शहरांचा आवाका पाहता या सगळ्या मोठ्या शहरांना हा वित्त आयोग मोठ्या प्रमाणात जायला लागला आणि छोट्या नगरपालिकांना हे पैसे कमी पडायला लागले. हा एक भाग झाला. नंबर 2चा भाग, जे आपण कार्यात्मक अनुदान म्हणू किंवा प्रोत्साहनपर अनुदान देखील वित्त आयोगाच्या माध्यमातून यापूर्वी यायचे. 15 वित्त आयोगामध्ये प्रोत्साहनपर अनुदान पूर्णपणे बंद करण्यात आलेलं आहे. ज्या नगरपालिका सर्व्हिस लेवल बेंचमार्किंग त्या ठिकाणी करतात त्या नगरपालिकांना प्रोत्साहनपर अनुदान दिलं जायचं, परंतु हे प्रोत्साहनपर अनुदान देखील आता येत नाही. आज शहरामध्ये जी स्वच्छतेचं आपण पूर्ण बोजवारा झालेला आपण पाहतोय, लाईटच्या संदर्भामध्ये जी दुरावस्था झालेली पाहतोय आणि पाणी पुरवठ्याचं लाईट बिल भरण्याच्या संदर्भामध्ये जी अडचण निर्माण झालेली आपण पाहतोय, त्याला सगळं कारण फक्त हे वित्त आयोग आहे. आणि या वित्त आयोगाच्या बाबतीमध्ये शासनानं कधीही कुठल्याही प्रकारची दुरुस्ती करण्याचं किंवा त्याला सोडून वित्त आयोगाची एकदा अंमलबजावणी झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये पुढं काही दुरुस्ती करता येत नसेल तर त्याला पर्याय व्यवस्था म्हणून काही निधी या नगरपालिकांना देणं अपेक्षित होतं, परंतु तसं झालेलं दिसत नाही. हा एक भाग झाला. नंबर 2, रस्त्याची कामं जसे आमदार साहेबांनी सांगितले की ज्या कामांना महाविकास आघाडीच्या काळामध्ये स्थगिती, म्हणजे आत्ता जी स्थगिती दिली आहे ती महाविकास आघाडीच्या काळामध्ये ही कामं मंजूर झाली होती आणि ही कामं मंजूर झाल्याच्या नंतर कुठंतरी महाविकास आघाडीच्या नेते मंडळीला याचं श्रेय मिळेल आणि कुठंतरी नगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता होती आणि या शिवसेनेच्या सत्ताधाऱ्यांनीच नगरपालिकेचं वाटोळं केलं, अशा प्रकारचं एक परसेप्शन जनतेच्या मनामध्ये क्रिएट व्हावं, निर्माण व्हावं यासाठी हा घातलेला घाट आहे असं म्हणायला हरकत नाही. 2021ला ज्यावेळेस मी नगराध्यक्ष होतो त्यावेळेसची देखील काही कामं मुद्दाम आजपर्यंत होऊ दिलेली नाहीत. त्यापैकी एक काम खुद्द पालकमंत्र्यांनी गेल्या 6 महिन्यापूर्वी त्याचं उद्घाटन केलं होतं, अजूनपर्यंत ते काम पूर्ण नाही. त्या कामामध्ये ज्या भागामध्ये नाली करणं आवश्यक होतं त्या भागामध्ये नाली न करता जिथं घरं नाहीत तिथं नाली केली आणि ज्या घरांना खरंच नालीची आवश्यकता आहे अशा भागामध्ये नाली करण्यात आली. हे एक उदाहरण खातर मी आपल्याला सांगतो. त्या कामाची सुद्धा यादी मी आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना या ठिकाणी देऊ इच्छितो. मुद्दाम या लोकांनी या शहराचं या अंडरग्राऊंड ड्रेनेजमुळे वाटोळं केलं अशा प्रकारचं एक परसेप्शन क्रिएट करण्याचं काम या सत्ताधारी मंडळीने केलंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस अंडरग्राऊंड ड्रेनेजची योजना मंजूर झाली त्या अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या योजनेमध्ये 40 कोटी रुपये हे त्या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी ठेवण्यात आलेले होते. परंतु मला आपल्या सगळ्यांना पत्रकार बांधवांना विनंती करायची की तुम्ही नगरपालिकेमध्ये जाऊन पहा की या 40 कोटी रुपयांची कामं करण्याच्यासाठी नगरपालिकेने, नगरपालिकेच्या प्रशासनाने त्या कॉन्ट्रॅक्टरला सदर रस्ते दुरुस्त करण्याच्या संदर्भातले आदेश नेमके कधी दिले? ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस हे आदेश मुद्दाम देण्यात आलेले नाही आणि ज्यावेळेस सगळी बोंबाबोंब झाली, ज्यावेळेस पत्रकबाजी झाली किंवा पेपरला बातम्या आल्या, लोकांच्या अडचणी आल्या, त्यावेळेस सगळ्या भागामध्ये या लोकांनी जाऊन आम्ही मुरुम टाकतो असं सांगितलं. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की या अंडरग्राऊंड ड्रेनेजच्या 40 कोटी रुपयांमधूनच ही कामं नंतर करण्यात आली. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की या सत्ताधाऱ्यांनी म्हणजे आम्ही त्यावेळेसच्या सत्ताधाऱ्यांनी आपल्या गावाचं कसं वाटोळं केलं आणि आम्ही आता कसं चांगलं करतोय हा सांगण्याचा घाट त्या ठिकाणी त्यावेळेस घालण्यात आला. परंतु शहरातली जनता ही सुज्ञ आहे. शहरातल्या जनतेला आम्ही सगळ्या पदाधिकाऱ्यांनी त्यावेळेस लोकसभेच्या इलेक्शनमध्ये घरोघरी जाऊन वस्तुस्थिती सांगितली आणि त्यामुळंच खासदार ओमराजे निंबाळकर यांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मताधिक्य मिळालं. परंतु तरी देखील आता विधानसभेच्या इलेक्शनच्या तोंडावरती परत एकदा अशाच प्रकारचा घाट घालण्याचा प्रयत्न या सत्ताधाऱ्यांचा आहे. नेमका तो घाट यासाठीच घातला जातोय की परत एकदा या लोकांचा रोष आमच्यावरती यावा. आनंदनगर, रामनगर, समतानगर या भागातले रस्ते असतील किंवा समर्थनगर या भागातले रस्ते असतील, काकडे प्लॉट या भागातले रस्ते असतील, दत्तनगर या भागातले रस्ते असतील, अनेक रस्ते असे आहेत की ज्या ठिकाणचे रस्ते गेल्या 2-2, 3-3 वर्ष झाले मंजूर आहेत. काही रस्त्याच्या निविदा देखील झालेल्या आहेत. निविदा होऊन त्या रस्त्याच्या कामाची जी मुदत असते ती मुदत देखील संपलेली आहे. परंतु मुद्दाम हे रस्ते त्या गुत्तेदाराला त्या ठिकाणी सुरू करू दिले जात नाहीत असं आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आणि ते सत्य कसं आहे हे कागदोपत्री आम्ही त्या ठिकाणी आपल्याला दाखवून देऊ. नंतरचा भाग पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये आपल्याला आठवत असेल की 2022मध्ये खरं तर हा माझा लढा 2016 पासून सुरू आहे. आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना, जे जुने पत्रकार आहेत, ज्यावेळेस मी 15ला नगराध्यक्ष होतो त्यावेळेस सुद्धा आपल्या आठवत असेल की 2015मध्ये ज्यावेळेस अमृत योजना आली होती त्यावेळेस अमृत योजनेच्या अनुषंगानं जे शहराला आपल्याला परिपूर्ण पाणी 2021 पर्यंत मिळणं अपेक्षित होतं ते सगळंच्या सगळं पाणी उजनी धरणावरून आपल्याला मिळावं. आपल्या इथले स्तोत्र जे आहेत ते कधी कोरडे असतात, कधी भरलेले असतात. ते कायमस्वरूपी स्तोत्र जरी असले तरी ते <clears throat> आपली भौगोलिक परिस्थिती पाहता, पर्जन्यमान पाहता हे स्तोत्र कधी कधी कोरडे पडतात आणि त्या कोरड्या स्तोत्रातून आपल्याला पाणी मिळत नाही आणि म्हणून शहराला त्या ठिकाणी पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं. म्हणून त्यावेळेस सुद्धा मी सांगितलं होतं त्यावेळेसच्या सत्ताधाऱ्यांना, त्यांचं नाव सांगतो मी, राणा पाटलांना, त्यावेळेस सुद्धा मी सांगितलं होतं की हे स्तोत्र आपले बरोबर नाहीत, या स्तोत्रातून आपण पाणी घेणं योग्य नाही, याच्यावर अवलंबून राहणं योग्य नाही आणि म्हणून संपूर्ण पाणी हे उजनी धरणातून आपण आणणं अपेक्षित आहे. आणि म्हणून त्यावेळेस सुद्धा मी त्यांना आग्रह केला होता, परंतु त्यावेळेस सुद्धा त्यांनी ऐकलं नाही. अमृत 1 मध्ये त्यांनी रोईबर आणि तेरणा धरणावरून पाणी आणण्याच्यासाठीचा प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर करून घेतला आणि शेवटपर्यंत आपल्याला त्या धरणामधून पाणी मिळालं नाही.
जरी अमृत वनमध्ये आपल्याला सगळी पूर्ण कामं करून घेतलेली असली तर या स्तोत्रांमधून पाणी आपल्याला मिळत नसल्यामुळं आपली पाण्याची पूर्णपणे भूक आजपर्यंत भागलेली नाही. आणि म्हणून 2020मध्ये मी नगराध्यक्ष असताना परत एकदा आम्ही आमच्या सगळ्यांच्या सहकार्याने एक ठराव घेतला.